आमच्या खैऱ्यांच्या विरोधात चंद्रकांत खैरे यांच्या विरोधात जाहीर करत खैरे विरोधामध्ये उमेदवार मिळत नाही म्हणजे शिवसेनेच्या उमेदवाराच्या विरुद्ध संभाजीनगरला उमेदवार मिळत नाही अशी माझी माहिती आणि आजो काय मिंदे गट आणि भारतीय जनता पक्ष यांच्यामध्ये ही जागा कोणी लढवायची ह्याच्यावरून वाद असू अर्थात ही जागा संभाजीनगरची कोणीही लढली आमच्या विरोधात तरी शिवसेनेचे उमेदवार चंद्रकांत खैरे यांचा विजय हा नक्की संभाजीनगर मधले आमचे लाखो मुस्लिम बांधव हे शिवसेनेच्या समर्थनासाठी उघडपणे समोर आले संभाजीनगर मधले आमचे दलित बांधव हे सगळे बंधनं झुगारून सगळ्या सगळे सबी अडथळे झुगारून चंद्रकांत खैरे यांच्या पाठीशी उभे राहायचे आताच मला आमचे मित्र दलित पॅन्थरचे अध्यक्ष इकडले प्रदेश प्रदेश अध्यक्ष रमेश भाई खणागळे भारतीय दलित पॅन्थर यांनी संभाजीनगर लोकसभेचे शिवसेनेचे उमेदवार चंद्रकांती खैरे यांना पाठिंबा जाहीर अनेक संघटना दलित समाजातल्या मुस्लिम समाजातल्या अनेक संस्था या स्वतःहून पुढे येतात आणि संविधान रक्षणासाठी लोकशाही रक्षणासाठी आपण एकत्र राहून मोदींच्या हुकुमशाहीशी मुकाबला केला पाहिजे पराभव केला पाहिजे यासाठी एकत्र येत मराठवाड्यातलं चित्र असं आहे मी शिवसेनेच्या बाबतीत शिवसेनेचे मराठवाड्यातले चारही उमेदवार ताकदीनं विजयी होत शिवाय महाविकास आघाडी म्हणून विचार केला तर जालना असेल नांदेड असेल लातूर असेल बीड असेल इथे सुद्धा जिंकण्याच्या शक्यता या महाविकास आघाडीच्याच आहे या वेळेला जालना आणि लातूर मध्ये बदल मी तुम्हाला आता सांगतो बीड मध्ये पंकजा मुंडे यांना निवडणूक आता सोपी राहिलेली नाही आणि नांदेडमध्ये आदर्श टॉवर हे महाविकास आघाडीच्या धडकेने कोसळून जाईल अशी पूर्ण खात्री आम्हाला आणि एकंदरीत मराठवाडा मालदा आघाडीच्याच मागे राहतो हे चित्र आता स्पष्ट या राज्या राज्यामध्येच महाराष्ट्र राज्यामध्ये हे तुमचे देवेंद्रजी फडणवीस सांगतात मिशन फोर्टी फाय वगैरे त्यांच्याकडे त्यांच्याकडे पण आमचा महाविकास आघाडीचा आकडा जो आहे पस्तीस प्लस चाच आहे पस्तीस प्लस आणि तो कोणी बदलू शकेल कोणी शक्ती मग ती महाशक्ती असेल अदृश्य शक्ती असेल ती कोणामध्येही नाही बोला प्रकाश आंबेडकरांनी आरोप केलाय कधी काल आरोप नवीन केलाय नवीन के आरोप वीस जागा तुम्ही भाजप सोबत फिक्स केलं म्हणजे काय असतो फिक्सिंग म्हणजे काय फिक्सिंग म्हणजे काय म्हणजे त्या वीस जागे आम्ही भाजपचा दारून पराभव करणार त्याला फिक्स म्हणतो जी ज्या फिक्स म्हणताय जागा आम्ही भाजप बरोबर फिक्स केल्यात तिथे भाजपनं आपला पराभव मान्य केला राजकारण आम्हालाही कळत राजकारण आम्हालाही कळतं देशाचं संविधान जास्त आम्हाला कळतं कळत कर आम्ही तो संघर्ष करतो आणि लोक जनमानस काय आहे महाराष्ट्रात आणि कोण कौन कोणाविषयी काय बोलतं हे सुद्धा आम्हाला माहिती या महाराष्ट्रामध्ये आम्ही माननीय प्रकाश आंबेडकर यांनी आमच्या हो बरोबर राहावं यासाठी आठोपाट प्रयत्न केले विनवण्या केल्या प्रेमान हातही जोडले की आपण चळवळीचं नुकसान करू नये अशी आमची भूमिका आहे संविधान रक्षणासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिष्ठेसाठी महाविकास आघाडी बरोबर आपण यावं या देशात लोकशाही धोक्यात आहे हुकुमशाही धडक मारते आपला धडका मारते अशा वेळेला प्रकाश आंबेडकर आम हे आमच्या बरोबर असावे ही आमच्या सगळ्यांची भूमिका त्यांनी ज्या जागा मागितल्या त्यातल्या आम्ही त्यांना सहा जागा देऊ केल्या हे जर मी खोट बोलत असेल असं ते म्हणतात <laughs> तर नाना पटोले आहेत पृथ्वीराजजी चव्हाण आहेत काल पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी सुद्धा काल त्या संदर्भात परखड वक्तव्य केलं वंचित बहुजन संदर्भात अत्यंत परखड वक्तव्य कोणी केलं असं ते पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी केलं कारण ते पाहत होते पृथ्वीराज चव्हाण असतील नाना पटोले असतील बाळासाहेब थोरात असतील जयंतराव पाटील असतील शरद पवार साहेब असतील या सगळ्यांनीच विनंती के केली होती या आपण एकत्र जाऊ ठीक आहे त्यांची इच्छा आम्ही त्यांच्याविषयी कायम आदरभाव घेऊ त्यांनी त्यांचा एक मार्ग स्वीकारले पण तरी सुद्धा कधीतरी आमच्या रस्ते एकत्र येतील देश संकटात असताना संविधान संकटात असताना जे एकजुटीच्या लढ्यामध्ये एकत्र राहत नाही मला असं वाटतं की देश त्याची नोंद आव्हाना यांनी ट्विट केलेलं आहे तुषार गांधी प्रकाशन करतो त्यांच्यामध्ये सुद्धा शाब्दिक तुषार गांधी म्हणतात की प्रकाश आंबेडकरांची प्रामाणिक भूमिका प्रामाणिक म्हणतात

आमच्या आंबेडकरी जनतेला महाविकास आघाडीच्या या महायात्रेमध्ये सामील करून घेता यावं पण त्यांची भूमिका आणि त्यांचा विचार आणि त्यांचा निकाल वेगळा होता त्याच्यामुळे मग आमची आमचा नाईलाच पण आजही आम्ही सांगतो की त्यांच्यासाठी आम्ही सदैव आमचे दरवाजे पावनकुळे श्विट केलेला आहे की असं लिहिलेलं आहे की महाराष्ट्रात फक्त माझं नाणं चालणार ही उद्धव ठाकरे अहंकाराची भाषा आहे लोकलमध्ये मुंबईकरांची चर्चा केली असते तर की गॅरंटी या नाण्याचा नाणं दावा आहे बरं का ते घासून कोसून गेल्या दहा वर्षावर हुलढुळ झालेले मोदीने नोटबंदी केली आणि दोन हजारांची नोटी ती रद्द केली रद्द केलेली नोट म्हणजे मोदी ती आता चालत नाही आता चालत नाही बाजू कोणतीही नोट जी मोदींनी बाजारात आणली होती ती आता चालत नाही आता त्याच्यावरती मी काय बोलते आणि बावनकुळे हा कालबाह्य झालेला ढबू पैसा आहे बावनकुळे हा कालबाह्य झालेला ब्रिटिश खाली ढबू पैसा आता या ढबू पैशाला वाटत असेल की आपलं नाणं खणखणीत वाचतंय त्यांनी आपले कान जरा साफ करून घ्या दिले सोनिया गांधीची स्वतःची गारगोटी केली आहे हा स्वतःची गारगोटी आहे बघा नरेंद्र मोदी यांचं कालचं तुम्ही वक्तव्य ऐकलंय का पराभूत मनोवृत्तीतून मत झाली नरेंद्र मोदी प्रचार सभातून बोलायला लागले काल मोदी असं म्हणतायत कि इंडिया आघाडीचे लोक हे मुघल प्रवृत्तीचे आहेत मुघल विचाराचे आहेत म्हणजे काय इंडिया आघाडीचे लोक श्रावणात मटण खातात अख्या प्रचाराचा मुद्दा होऊ शकतो कोण मटण खाताय कोण चिकन खाताय कोण फिश खात देशाचे प्रधानमंत्री जर प्रचाराच्या स्तरच्या खाली आणत असतील याचा अर्थ त्यांना पराभवाची भीती सतावते त्यांच्याकडे विकासाचे आणि देशाच्या भविष्याचे कोणते मुद्दे नाही खरं म्हणजे मोदी जे म्हणतात की विरोधक मटण खातात पण मोदी आणि त्यांचा पक्ष स्वतःला हिंदुत्ववादी संशयित बीफ निर्यात करणाऱ्या पाच कंपन्यांकडून गोमांस निर्यात करणाऱ्या पाच कंपन्यांकडून भारतीय जनता पक्षानं साडेपाचशे कोटी रुपये निधी घेतलाय त्याच्यावर मोदींनी बोला मग कोण मटण खात आणि कोण गोमांस खातंय साडेपाचशे कोटीच भारतीय जनता पक्षाच्या रूपाने हे जनतेला कळू द्या मोदींच्या पायाखालची वाळू सरकते त्याच्यामुळे मोदी अशा प्रकारचे बेताज म्हणणार नाही बिनबुडाची वक्तव्य विकासावर बोला राहुल गांधींनी काल सांगितलंय आमचं सरकार आलं तर आम्ही तीस लाख रिक्त पद भरू याला दिशा मान नोकऱ्या देऊ याला दिशा तुम्ही म्हणताय विरोधक मटण खाताय हा तुमचा प्रचार तुम्ही काय खाताय भ्रष्टाचाराचं क्षण खाण्यापेक्षा मटण खाणं चांगलं म्हणा चा मुंबईच्या उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांच्याकडे गेले रवींद्र वायकर यांना उमेदवारी भाजपचा विरोध आहे असं आहे की हा जो मेंदे गट आहे तो स्वतःला खरी शिवसेना समजतो त्यांची लायकी दाखवत आहेत त्यांचे उमेदवार भारतीय जनता पक्ष ठरवत आहेत दिल्लीत आणि महाराष्ट्रामध्ये कोणाला उमेदवारी द्यायची त्यांच्या गटानं शिवसेना समजणार हे भारतीय जनता पक्ष ठरवत आहे त्याच्यावरून त्यांची लायकी काय आहे महाराष्ट्रात हे स्पष्ट होत अमोल कीर्तीकरांविरोधात प्रचार प्रचारामध्ये भाजपचे कोंडी होईल असं अमोल कीर्तीकरांविरोधात प्रचार करण्यासाठी भाजपचे कोंडी होईल अशी भीती त्यांना वाटते अमोल कीर्तीकर हे प्रचंड बहुमताने जिंकतील एवढंच मी सांगू शकतो खूप गंभीर विषय आहे नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान आहे रावसाहेब दानव्यांकडे जा ते केंद्रामध्ये मंत्री आहे त्यांना सांगा मोदी बोलवा आणि या विषयावर भाष्य करायला असत या विषयावर कारवाई करायला असते कोण मटण खात आणि कोण चिकन खात यापेक्षा मराठवाड्यामध्ये पाण्याची टंचाई कशी त्याच्यावर बोलतो देवेंद्र फडणवीस नरेंद्र मोदी चेहरा विरोधकांकडे काही तो चेहरा आहे की मुखवटा येणारा काय ठरवतो आणि हा चेहरा देशासाठी अत्यंत भयावह आहे लोक घाबरतायत त्या चेहऱ्याला भूताला म्हणतात भूत आला लोकांना आता हा चेहरा नको मुलं घाबरतायत गब्बर नंतर तर कोणत्या चेहऱ्याला लोक घाबरत असतात या चेहऱ्याला घाबरतायत हा चेहरा नकोय लोकांना बोलू द्या फडणवीसांना बर काही फुतडकी आहे भाजप म्हणतो त्याचं नेतृत्व म्हणतात फडणवीस असंही म्हणाले की आमचाही प्रवसाव उभा करतो उद्धव ठाकरे यांच्या समोर करा आणि दहा कामगिरी तरी सांगा मोदींनी सांगावेत ना म्हणून ते म्हणतात ना विरोधक मटण खातात विरोधक चिकन खातात काँग्रेसवाले कारल्याची भाजी खातात ज्या देशाचा प्रधानमंत्री दहा वर्ष राज्य केल्यावरती प्रचारामध्ये कारल्याची भाजी मटण चिकन आणते त्याच्याकडे कोणत्या मुद्द्या विकासाचे टोमण्यावर पण म्हणाले टोमने टोणग्याना टोंबनेच मारावे लागतात एक सर्वे झालेला आहे त्यामध्ये पुढारी एनडी लास टक्के आणि इंडिया आघाडीला चौतीस टक्के कळून देण्यात आला असं सर्व कोण करत आहे पंतप्रधानांना नरेंद्र म्हणजे अठ्ठेचाळीस टक्के पसंत राहुल गांधी यांना सत्तावीस टक्के पसंत बघा चार तुमचा निकाल लागले तुम्हाला एक खरे आकडे भारतीय जनता पक्ष दोनशेही पार करत नाही आणि आमची इंडिया आघाडी तीनशे दहा ते तीनशे पंधरा जागा जिंकून सत्यावर आहे की संजय राऊत जर का जागा बदल करू शकतात तर त्यांनी उत्तर मुंबईच्या उत्तर मुंबईची जागा त्यांनी आमच्याकडून मागवून घेतली म्हणून आम्ही त्यांनी उत्तर मुंबईमध्ये जर शिवसेनेचा उमेदवार विशेषतः विनोद घोसाळकर आणि जर निवडणूक लढू शकले तर शंभर टक्के पियुष गोयल यांचा पराभव हे काँग्रेसला माहिती काँग्रेसकडे जर उमेदवार नसेल उत्तर मुंबई तर त्यांनी मोठ्या मनानं ती थी जागा शिवसेनेकडे सपोर्ट केली पाहिजे ती जागा शिवसेना घडील मुंबईची आणि एक खासदार राहुल गांधीच्या पारड्याचा शिवसेनेचा पण सांगलीपूर विशाल पाटील बंडखोरी करण्याच्या तयारी मला असं वाटत नाही जर ते तो सच्चे काँग्रेसवाले असतील त्यांनी दोन हजार एकोणीस साली सुद्धा ही चूक केली होती काँग्रेसच्या बाहेर जाऊन निवडणूक लढण्याची आता परत त्यांनी ही चूक केली तर त्यांना राजकारणामध्ये भविष्य राहणार आम्ही त्यांना समजवण्याचा प्रयत्न केलेला आहे काँग्रेस नेतृत्वाशी आमची चर्चा सुरू आहे मला असं वाटतं यश गजानन गेट्टीकर म्हणतात ईडीची प्रयोग थांबवायला कोणाला म्हणताय भाजप चांगली गोष्ट

कंगना की भाषण सीरियस मत लेना कंगणा राणावतचे जो भाषण आहे इतना सिरियस लेण्याची जर कंगना राणावत हिमाचल प्रदेशचे चुनाव हार दे अवतार आहे असं सांगतो आता कधी ते विष्णूचे अवतार असतात कधी रामाचे अवतार असतात कधी अजून काय अवतार असतात ते अवतारी पुरुष आहेत त्याच्यामुळे त्यांना अवतारी पुरुषाला चार जून नंतर तुम्हाला जावंच लागणार आहे सरकार केलं म्हणून मी यांचा टांगा पलटी केला असं एकना तुम्ही सध्या शिंदे गटच्या रखेलीच्या अवस्थेमध्ये

चंद्रकांत खैरे यांच्या विरोधामध्ये उमेदवार मिळत नाही म्हणजे शिवसेनेच्या उमेदवाराच्या विरुद्ध संभाजीनगरला उमेदवार मिळत नाही अशी माझी माहिती आणि आज जो काय निंदे गट आणि भारतीय जनता पक्ष यांच्यामध्ये ही जागा कोणी लढवायची ह्याच्यावरून वाद असतो अर्थात ही जागा संभाजीनगरची कोणीही लढली आमच्या विरोधात तरी शिवसेनेचे उमेदवार चंद्रकांत खैरी यांचा विजय हा नक्की